दोस्तानो, आलोय बघा एकांतवासामध्ये. रात्री तुम्हाला सांगतो, मी माझं कर्तव्य पार पाडलं. भाऊ म्हणला कार्यक्रम आहे आपला, ये करू लागायला. गेलो, तुम्हाला सांगतो, करू लागायला जेवण बिवण करून मस्तपैकी आलो. बायको काय आलीच नाही. तिला चल म्हणलं तर ती आली नाही. तुम्हाला जायचं असलं तर जावं म्हणली. माझी मी गेलो, आपलं आलो. कसं असतं माहीत आहे का, देवदेवाचा कार्यक्रम असतो आणि देवाच्या कार्यक्रमाला डावलून चालत नाही. तसं ते माझ्या बायकोला अक्कलच नाही. तिला समजून सांगितलं तर तिनं काय ऐकलंच नाही. तिनं तिचाच पाडा वाचत बसली. मग जाऊ दे म्हणलं, तिला जर कळत नसेल तर मी माझ्या कर्तव्याचा विसर पडू दिला नाही. मी जे माझं कर्तव्य होतं ते तुम्हाला सांगतो, मी पार पाडलं. गेलो, आलो. भावानं बोलवले म्हणल्या जावंच लागणार आहे आणि ते पण देवाचा कार्यक्रम आहे. बायको नाही आली ते काय फरक पडणार आहे का मला? नाही पडणार. जे काय आपलं कर्तव्य आहे, जे व्यवस्थित आहे त्याच्यानुसार आपलं चालायचं असतं. आणि कसं माहिती आहे का, ही अनेक वर्षापासून चालत आलेली आहे रूढी परंपरा आहे, त्या प्रथा आहे त्या, आणि ते आपण केल्याच पाहिजे. त्यात सत्य किती आणि असत्य किती आणि वैज्ञानिक दृष्टिकोन किती हे काय माहीत नाही, पण एक परंपरा आहे. जत आमच्याकडे जत्रा करायची, म्हसोबाच्या देवाची जत्रा करायची एक परंपरा आहे, म्हणून आम्ही करतोय. आमच्या आई करत होती, आजोबा करत होते, म्हणजे पिढ्याने पिढ्या ही चालत आलेली गोष्ट आहे आणि ते आपल्याला करावं लागते आणि मग जावं लागते एकमेकाच्यात. ते बायकोला काय कळलं नाही ना, कळू द्या. मी तर गेलो बाबा, लेकरं बी गेली, आली आपली चार घास खाऊन. बायकोला सांगितलं तर बायकोला ऐकाय नाही. कसं माहिती आहे का, आता घोड्याला पाण्यावर न्यायचं आपलं काम आहे. मग त्या घोड्यानं पाणी प्यायचं का तोंड वर करून पळायचं हे त्याचं काम असते. घोड्याचं आपलं दाखवायचं काम असते, ना ऐकायचं त्याचं काम असते. पण तिनं ऐकलं नाही. ऐकलं तर बस, देव तुला शिक्षा देणार, देव बायकोला शिक्षा देणार म्हणजे देणार. मग करणार काय? कसं असतं माहिती आहे का, देवदेवाचा कार्यक्रम हा सगळ्याच असतो.
आपलं भांडण हे तात्पुरतं क्षणिक असतंय, पण देवाचा कार्यक्रम म्हणल्यानंतर जावं लागतं. तिला कळलं नाही, तिची चूक तिच्या लक्षात येणार. आज नाही ना तर उद्या येणार शंभर टक्के. कारण का देव माफ करत नसतो. बोलवलंय म्हणल्यानंतर गेलंच पाहिजे. सासू सासरं काय आले नाही ती, त्यांना बोलवलंच वाटतं, पण फक्त मेहुणा आलाय. आलाय तर आलाय म्हणलं, मेहुणा आलाय. कार्यक्रम म्हणल्यानंतर पै पाहुण्याचं कामच असतं, यायचं जायचं. मग तो कोणाचा बी असू द्या नाही काय बी असू द्या. आली ती बघा मेहुणा आहे, आली ती घरी. कसं असतं माहीत आहे का, माणसानं ऐकलं पाहिजे कुणाचं ना कुणाचं. नाही ऐकल्यानंतर काय होतं हे कळतं. पण कसं आहे माहिती आहे का, जनते लोकांचं सांगणं काम आहे, सल्ला देणं काम आहे. मग ती लोकं चांगल्यासाठी सांगतात. बरं, आजपर्यंत आजोबा पंजोबा हे आपले जे पूर्वज होते त्यांच्यात का भांडणं होत नव्हती का? भांडण हे प्रत्येकाच्या घरी असतं, भांडण हे प्रत्येकाच्या घरी आहे. चुलीला चुली म्हणल्यानंतर भांडण हे होतच राहणार आहे. पण पहिली लोकं कार्यक्रमाला जात होती, म्हणून मी मागच्या पूर्वजांचा आदर्श घेतला आणि मग कार्यक्रमाला गेलो. बायको आली नाही त्याला कोण काय करणार, हा तिचा दोष आहे. बायकोचं चुकलेलं आहे, कारण का कार्यक्रम हा घरचा कार्यक्रम आणि घरच्या कार्यक्रमाला देवाचा कार्यक्रम असल्यामुळे झटणं गरजेचं आहे. पण ते आली नाही त्याला कोण काय करणार. असो, कसं माहिती आहे का, आपण मस्त चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला. एखाद्याचा मेंदू जर उलटा असला तर काय करणार सांगा बरं. जाऊ दे, तिला कसं वाटेल तसं वाटेल. भाऊ बी तिला म्हणत होता चल जेवायला, तसं करू नको. तिच्या भावानं सांगितलं, पण तिच्या भावाचं तिनं ऐकलं नाही. मग ऐकलं नाही तर बस म्हणला बोंबलत. मग बरोबर आहे का नाही दोस्तांनो? शेवटी कसं असतंय, भाव आहे. मग बोलवले म्हणल्यानंतर गेलं पाहिजे. यायचं जायचं हे दररोज आपलं रुटीन असतंय. बरं ते काय त्यानं वैयक्तिक मटण आणलेलं नव्हतं, देवाचा कार्यक्रम. देवाच्या कार्यक्रमाला मी माझं कर्तव्य पार पाडलं, पण बायको आली नाही, तिला कोण जबाबदार? आपण सांगितलं पण तिनं ऐकलं नाही. नाही ऐकलं तर नाही ऐकलं. मला म्हणली तुम्हाला जायचं असलं तर जावा, ना तर बसा. मग मी काय कुणाचं ऐकत नसतो. मी तुम्हाला सांगतो, माझ्या निर्णयावरती ठाम असतो. जायचं पण जायचं. पण तिचा सल्ला बी घेतला बघा, बायकोचं बी विचारलं, बायको आडमोठापणा करत होती आणि मला तसला काय आडमोठापणा पटत नाही. नाही पटत तर बस म्हणलं. मग उलट लोकांनी, मी जर कार्यक्रमाला गेलो नसतो तर उलट मला लोकांनी नावं ठेवली असती. म्हणून मी जगाचं काय हसू केलं नाही, कार्यक्रमाला गेलो. मग आता तुझं म्हणणं कसं असेल तसं असेल. हां, तिला मी पण चल म्हणलं, मी म्हणा चल म्हणला, पण आली नाही. नाही आली तर मला काय फरक पडत नाही, पण तिला बी कळायला पाहिजे होतं की कार्यक्रम आहे म्हणल्यावर गेलं पाहिजे. पण तिला कळालं नाही. आता पुन्हा काय जर अचानक झालं देवाचा कार्यक्रम म्हणल्यावर तिनं मग स्वतःच्या पायावर दगड हाणल्यासारखं झालं ना. पुन्हा म्हणू नको अरे मी म्हटलं होतं ती बरोबर झालं. ती कसं असतं माहिती आहे का, स्वतःच्या पायावर दगड हाणल्यासारखं होते. कसं माहिती आहे का, कळायला पाहिजे. आता घरात सांगणार तर कोण आहे ह्यांना, मनाचं करत बसते. देवाच्या कार्यक्रमाला मनाचं करून चालत नाही, गेलं पाहिजे, आलं पाहिजे. एकमेकाच्यात आपण गेलो तर ते उद्या आपल्याला येतील. बरं आपणच नाही त्यांच्यात जायना तर ते आपल्यात कशाला येतील, पण येणार नाही आपल्यासुद्धा. शेवटी मी माझं कर्तव्य पूर्ण केलं, त्यामुळे मला तर माझ्यावर कुणाचं रुसायचं काही संबंध नाही.